मित्रांनो, चंद्रावरची शाळा हा इयत्ता 6वी सुलभ भारती मराठी या पाठ्यपुस्तकातील पाठ 12वा या पाठावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न, त्याचबरोबर अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण अगदी सोप्या, सहज समजणाऱ्या मराठी भाषेमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तर सुरुवात करूया. सुरुवातीला स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरे. ही स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे, चंद्रावरती शाळा कोणत्या शतकात भरेल? तर याचं उत्तर आहे 21व्या शतकात. दुसरा प्रश्न आहे, चंद्रावरच्या शाळेत जाताना कशाचे ओझे नसेल? तर चंद्रावरच्या शाळेत जाताना दप्तराचे ओझे नसेल. पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचे तुम्ही. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावरच्या शाळेत कशाची कटकट राहणार नाही? बघा पुढं, भाजी पोळीच्या डब्याची कटकट राहणार नाही. चंद्रावरच्या शाळेत अभ्यास कसा करावा लागेल? तर चंद्रावरच्या शाळेत फक्त बटणे दाबायचा अभ्यास करावा लागेल. तर पुढचा प्रश्न आहे, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. चंद्रावरच्या शाळेत पास केव्हा केले जाते? तर चंद्रावरच्या शाळेत खडू व फळा नाही, दप्तराचं ओझं मुलांच्या पाठीवर नाही, बटणे दाबायची एवढाच फक्त तिथे अभ्यास असतो. बटणं दाबून अभ्यास केला की तिथेच पास केलं जातं. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावरच्या शाळेत चांदण्यांशीच का खेळावं लागणार आहे? कारण शाळेत गेल्यावर जसं खेळाचं साहित्य असतं, खेळण्यासाठी मैदान असतं, त्याचप्रमाणे चंद्रावर कोणत्याही प्रकारचे खेळाचे साहित्य नसणार आहे. तेथे फक्त चांदण्याच काय त्या खेळण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. म्हणून चंद्रावरच्या शाळेत मुलांना चांदण्यांशीच खेळावं लागणार आहे. तिसरा प्रश्न आहे, योग्य कारण शोधून उत्तर लिहा. यामध्ये प्रश्न पहिला आहे, बघा, चंद्रावरच्या शाळेत जाताना ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल. काय कारण आहे? या ठिकाणी 3 पर्याय दिलेले आहेत. तर या 3 पर्यायांपैकी तुम्हाला योग्य कारण निवडायचं आहे. तर बघा काय कारण आहे, चंद्रावरती प्राणवायूचं प्रमाण म्हणजेच ऑक्सिजनचं प्रमाण कमी असल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला चंद्रावरच्या शाळेत जाताना ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावा लागेल. आणि पुढचा प्रश्न आहे, चंद्रावर एक उडी मारताच तरंगत राहतात. तरंगणे म्हणजे काय, असं हवेमध्ये तरंगत राहणे. तर यामध्ये बघा कारण काय आहे, 3 पर्याय दिलेले आहेत. तर योग्य पर्याय उत्तर आहे, चंद्रावर गेल्यावर त्या ठिकाणी गुरुत्वाकर्षण कमी होतं.
त्यामुळं त्या ठिकाणी आपण हवेमध्ये तरंगत राहतो. आता कवितेमधील काही शेवटचे अक्षर सारखे येणारे शब्द, ज्याला रायमिंग वर्ड्स म्हणतात, असे शब्द उदाहरण दिले, भरेल नसेल ना. तर शाळा फळा, मुले खुले, कटकट पटपट, पहाल राल, अभ्यास पास, अशा प्रकारचे शब्द आहेत. पुढचा प्रश्न तो आहे, पटपट यासारखे शब्द लिहा. कटकट, धडधड, चटचट, बडबड, वटवट, खटखट, चटचट, कळकळ, तळतळ, चळवळ, मळमळ. कवितेत आलेले इंग्रजी शब्द शोधायचे आणि त्याची यादी करायची. बघा, कवितेमध्ये आलेले, पाठामध्ये आलेले ऑक्सिजन, सिलेंडर, PT, button, pass हे सर्व इंग्रजी शब्द पाठामध्ये आलेले आहेत. तुम्ही डब्यात रोज कोणकोणते पदार्थ नेता त्याची नावं लिहा. बघा, आता हा स्वमतावरती आधारित प्रश्न आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या डब्यामध्ये रोज शाळेमध्ये काय काय घेऊन जाता ते लिहू शकता. उदाहरणादाखल या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. बघा, पोळी भाजी, पावभाजी, बिस्किटे है ना, केचप, पाव, कांदे पोहे, उपमा, पराठे, वाटाण्याची उसळ, चण्याची उसळ, वडापाव इत्यादी. पुढचा आहे, कोणते पदार्थ डब्यात आणायचे नाहीत असे शिक्षक तुम्हाला वारंवार सांगत असतात आणि का सांगत असतात ते लिहा. बघा, शाळेतून देखील आपल्याला कोणकोणते पदार्थ डब्यामध्ये आणायचे नाही याबद्दल सांगितलं जातं. तर तुम्ही तुमच्या शाळेमध्ये कोणकोणते पदार्थ टिफिनला म्हणजे डब्यात घेऊन आणायला बंदी आहे सांगितलं जातं हे तुम्ही लिहू शकता. उदाहरणादाखल उत्तर या ठिकाणी बघा, तिखट चमचमीत पदार्थ खाऊ नका असे शिक्षक नेहमी सांगत असतात, कारण तिखट आणि चमचमीत पदार्थ खाल्ले की आपली प्रकृती बिघडते, अपचन होणं, ढेकर येणं यासारखे आजार होतात. मग शाळेत आपली अनुपस्थिती होते, म्हणजे आपण गैरहजर राहतो. आपण गैरहजर राहिल्यामुळं त्याचा परिणाम अभ्यासावर होतो आणि तेव्हा आपण शाळेत वडापाव, समोसे वगैरे सारखे पदार्थ आणू नयेत असे शिक्षक है ना, ज्याला जंक फूड म्हटलं जातं, असे आपल्याला वारंवार सांगितलं जातं. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावरच्या शाळेत तुम्ही शिकत आहात आणि तुम्हाला पृथ्वीचं वर्णन करायला सांगितलं आहे. तुम्ही अशी कल्पना करायची आणि पृथ्वीचं वर्णन करायचं आहे. एक प्रकारे कल्पनात्मक निबंधासारखाच प्रकार आहे हा. चंद्रावरच्या शाळेचं चित्र काढायचं, रंगवायचं आणि प्रकल्प दिलेला आहे चंद्रावरच्या 5 कविता. बघा, या ठिकाणी उत्तर असं दिलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, आपल्या तुम्ही मनाने सुद्धा याचं उत्तर लिहू शकता. खालील वाक्य वाचा.
वाक्य दिलेली आहेत की गणेश आईला म्हणाला, मी कधीही चुकीचे वागणार नाही. तर बघा या ठिकाणी अवतरण चिन्हांचा वापर केलेला आहे, स्वल्पविराम दिलेला आहे. तर हे जे चिन्ह आहे याला दुहेरी अवतरण चिन्ह म्हणतात, आहे ना. या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, स्वल्पविराम दिलेला आहे. तर मित्रांनो, हे झाले प्रस्तुत पाठामधील कवितेमधील स्वाध्यायामधील प्रश्न. आता पुढचा जो भाग आहे तो म्हणजे याच कवितेवरती आधारित additional important question and answer, अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं. यामध्ये पहिला प्रश्न आहे, दिलेल्या कवितेच्या ओळी पूर्ण करा. या ठिकाणी कविता तुम्ही पाहिजे, त्या ठिकाणी तुम्हाला उत्तरं पण दिलेली आहेत. जास्त वेळ न दवडता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. चंद्रावरच्या शाळेत कोणत्या गोष्टी नसणार आहेत? तर त्या ठिकाणी खडू आणि फळा या दोन गोष्टी नसणार आहेत. चंद्रावरती मुले कशातून शाळेत जाणार आहेत? तर छोट्या छोट्या यानामधून जाणार आहेत. शाळेचे दार कधी खुले होईल? तर बटन दाबलंच शाळेचे दार खुलं होणार आहे. पीटीच्या तासाला काय होईल? तर पीटीच्या तासाला एक उडी मारताच मुलं तशीच हवेमध्ये तरंगत राहतील. पुढचा प्रश्न आहे, चंद्रावरच्या शाळेत फक्त कोणासोबत खेळता येईल? तर आपल्याला फक्त त्या ठिकाणी चांदण्यांशीच खेळता येईल. चंद्रावरची शाळा या कवितेच्या कवयित्रीचं नाव काय आहे? तर ते आहेत चारुता पेंढरकर. आता पुढचा प्रश्न आहे, 2-3 वाक्यात उत्तर लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे, चंद्रावरच्या शाळेत कोणकोणत्या गोष्टी नसणार आहेत? तर चंद्रावरच्या शाळेमध्ये खडू फळा नसणार आहे, शाळेच्या दारांना कडी कुलूप नसणार आहे, मुलांच्या पाठीवर दप्तराचं ओझं नसणार आहे आणि भाजी पोळीच्या डब्याची कटकट तेथे नसणार आहे आणि तेथे बसून तासनतास अभ्यास करावा लागणार नाही. तेथील शाळेत कोणत्या प्रकारची खेळाची साधनं नसणार आहेत. तर पुढे व्याकरण आणि भाषा अभ्यासावरती आधारित प्रश्न यामध्ये आहे, समानार्थी शब्द लिहा. बघा, शाळा त्याच्या अगोदर शब्द आहे, शतक म्हणजे 100, शाळा म्हणजे विद्यालय, फळा म्हणजे ज्याला श्यामपटल म्हणतात, बटन म्हणजे कळ, दार दरवाजा, ओझे भार, पोळी चपाती, कटकट त्रास, अभ्यास सराव, पास उत्तीर्ण, भारी चांगली आणि चंद्र ज्याला दुसरा समानार्थी शब्द आहे शशी. पुढचा प्रश्न मित्रांनो, दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर करायचा आहे. वाक्य दिलेलं आहे इथं आणि त्याचं उत्तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे दुहेरी अवतरण चिन्हाचा उपयोग केलेला आहे. तर चंद्रावरची शाळा या कवितेचा थोडक्यात परिचय मित्रांनो, 21वं शतक हे विज्ञानाचं शतक म्हणून ओळखलं जातं.
या शतकात विज्ञानाने खूप प्रगती केली व माणूस चंद्रावरती जाऊन पोहोचला. शाळेतील मुलांना सुद्धा चंद्राविषयी माहिती मिळाली. परंतु चंद्रावरच्या शाळेत कोणत्या गोष्टी नसतील याचं सुंदर वर्णन या कवितेत कवयित्रींनी केलं आहे व चंद्रावरची व पृथ्वीवरच्या शाळेची त्या ठिकाणी तुलना केलेली आहे. हा झाला कवितेचा थोडक्यात परिचय. तर मित्रांनो, कवितेमध्ये आलेले काही शब्द त्यांचे मराठीमध्ये तसेच इंग्रजीमध्ये अर्थ आपल्याला या ठिकाणी समजण्यासाठी दिलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट्स करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.